Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. विविध क्षेत्रातील संशोधक, प्राध्यापक, विद्यार्थी, कलाकार, चित्रकार, साहित्यिक तसेच समाजातील सर्व बुद्धिजीवी घटकांना बौद्धिक संपदा, त्यांचे हक्क, महत्त्व, व्यावसायिक वापर याशिवाय जागरूक राहावे असे आवाहन पिंपरी चिंचवड विद्यापीठाच्या कुलगुरू डॉ. मणीमाला पुरी यांनी केले. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचे सातेवडगाव मावळ येथील पिंपरी चिंचवड विद्यापीठ PCU येथे इन्स्टिट्यूट इनोव्हेशन कौन्सिलच्या सहयोगाने बौद्धिक संपदा हक्कविषयी चर्चासत्राचे आयोजन केले होते. यावेळी प्राध्यापक कुलगुरू डॉ. Sudeep Thepate, school of engineering and टेक्नॉलॉजीचे सहाय्यक प्राध्यापक निखिलेश, विभाग प्रमुख डॉ. VN Patil, तज्ज्ञ सहाय्यक प्राध्यापक डॉ. सागर पांडे, प्राध्यापक डॉ. निरू मलिक आदी उपस्थित होते. प्राध्यापक कुलगुरू डॉ. सुदीप थेपाटे यांनी सांगितले की PCUचे व्यवस्थापन नाविन्यपूर्ण संशोधनाला प्रोत्साहन व बौद्धिक संपदेचे संरक्षण करण्यास वचनबद्ध आहे. आजच्या ज्ञानाधारित व्यवस्थेत सर्वांनी आपल्या बौद्धिक संपदाचे संरक्षण करण्यासाठी आणि त्याचे व्यावसायिक वापर करून आपले उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहावे. विद्यार्थी व संशोधक प्राध्यापकांना पेटंट, ट्रेडमार्क, संरक्षित साहित्याचे प्रकार, व्यावसायिक व समाजोपयोगी महत्त्व, त्यातील कायदेशीर बाबी, त्यांच्या उल्लंघनाच्या घटनांवर कायदेशीर उपाययोजना यासारख्या अन्य महत्त्वाच्या विषयांवर सखोल माहिती या चर्चासत्रातून मिळते. यावेळी कॉपीराईट टीमच्या प्रयत्नांमुळे अवघ्या 5 तासात 50पेक्षा अधिक कॉपीराईट अर्ज दाखल करण्यात आले. हे चर्चासत्र PCUचे कुलपती हर्षवर्धन पाटील, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्ष पाद्यताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराडे, व्यवस्थापन कमिटी सदस्य नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉ. गिरीश देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.